नमस्कार, चारूस कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे बीट rava उत्तपा. तर त्यासाठी मी इथे एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. तर तो मी आता रात्रभर पाण्यात भिजत ठेवणार आहे. तुम्ही तो 4 ते 5 तास भिजत ठेवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता, आपला रवा छान मी मिक्स करून घेतलेला आहे. तर तो आपल्याला रात्रभर आता सेट करायला ठेवायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता, आपला रवा किती छान भिजला गेलेला आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 2 कांदे, 1 टोमॅटो आणि 1 बीट. तर आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या इथे कट करून झालेला आहे. तर आता बीट आपल्याला किसून घ्यायचं आहे बारीक किसणीने. तर आपलं ते किसून झालेलं आहे. तर आता मी इथं रव्यामध्ये 2 चमच इतके तांदळाचं पीठ घेत आहे. तांदळाचं पिठाने आपल्या रव्याची बाइंडिंग खूप छान होते. तर तांदळाचं पीठ हे वापरायचंच आहे. तर आता मिक्स करून झालेलं आहे. तर त्यानंतर इथे मी टाकत आहे बारीक कट केलेला कांदा आणि टोमॅटो. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तर त्याही मी टाकत आहे. त्यानंतर त्यात टाकायचं बीट. इथे मी बीट टाकत आहे. बीट टाकल्यानंतर त्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मी अशी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर त्यानंतर त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. त्यानंतर टाकायचं सोडा. सोडा टाकल्यानंतर मिश्रण एकदम छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता याच्यामध्ये. तर आपलं मिश्रणला कलर किती छान आलेला आहे. तर त्याला मी आता सेट करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडे मी चटणी करून घेत आहे. त्यासाठी मी इथे ओला नारळ, हिरवी मिरची, अद्रक आणि भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. दलिया म्हणजे चण्याची डाळ भाजकी घेतलेली आहे. तर ह्या सर्वांचं आपल्याला आता मिश्रण छान मिक्सरला वाटून घ्यायचं. तर त्यामध्ये मी टाकत आहे कोथिंबीर. तर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं. त्यानंतर मी इथे टाकत आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर मी थोडंसं मिक्सरला परत एकदा छान मीठ मिक्स होईल इतकं फिरवून घेते. तर आपली तर चटणी तयार झालेली आहे. तर आता मी ते एका बाउलमध्ये काढून घेत आहे चटणी. तर त्यामध्ये टाकत आहे मी 3 चमचे इतकं दही. तुम्ही याची दह्याची क्वांटिटी याच्यामध्ये वाढवू शकता आवडीप्रमाणे. दह्याने आपल्या चटणीचा जो फ्लेवर आहे ना खूप भारी लागतो. तर त्यासाठी मी आता इथं घेतलेले आहे छोट्याशा टोपामध्ये तेल, मोहरी आणि मी इथे कढीपत्ता घेत आहे, जो हाताने मी असं थोडासा तोडून घेते. तुम्ही पाहू शकता आपला कढीपत्ता फुल्यावर त्यात टाकायचं हिंग.
तिकडे आपली फोडणी छान तयार झालेली आहे. तर ती आता आपल्याला चटणीवरती टाकायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली फोडणी छान बसली पाहिजे. बाबा, आपली फोडणी किती छान चटणीवरती बसलेली आहे. तर ते आता छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तोपर्यंत इकडे मी उत्तप्पासाठी तवा सेट करून घेते. त्यावर पाणी शिंपडून छान रुमालाने पुसून घेते. त्यानंतर उत्तप्पाचं बॅटर आपल्याला याच्यावरती तव्यावर टाकून छान असा आपला उत्तप्पा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला उत्तप्पा एका साईडने छान झालेला आहे. आता मी दुसऱ्या साईडने पलटत आहे. तर कलर किती छान आलेला आहे आपल्या उत्तप्प्याचा. तर आता इथे मी तेल टाकत आहे. तुम्ही ते तेल किंवा तूप वापरू शकता. तर आपला बघा आपला उत्तप्पा किती भारी झालेला आहे आणि हा तितकाच खायलासुद्धा खूप टेस्टी असा झालेला होता. तर तुम्ही हा उत्तप्पा नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तुम्ही पाहू शकता आपल्या उत्तप्प्याचा कलर किती छान आलेला आहे. वा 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 वा. तर आता त्याचप्रमाणे मी इथे दुसरा उत्तप्पासुद्धा तयार करून घेतलेला आहे. त्यावर मी टाकत आहे बटर. तर बटरनेसुद्धा उत्तप्पेचा फ्लेवर टेस्ट एकदम भारी होते. तर तुम्ही पाहू शकता आपला उत्तप्पा खूप छान झालेला आहे. चव तर खूपच भारी होते या उत्तप्प्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमची लहान मुलंसुद्धा आवडीने हा उत्तप्पा खाणार. वा वा. तर आपला किती भारी झालेला आहे उत्तप्पा. तर आता मी ताटात सर्व करत आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.